वर वर कोणी येऊ नका. कोणी आहे का स्वयंसेवक? वर वर कोणी येऊ नका. कोणी आहे का स्वयंसेवक? स्वयंसेवक सगळ्यांनी घोळका इथं केला, तुम्ही पलीकडे जाणार तिकडं. तिथं बघा, व्यासपीठ खाली यायची वेळ आली. आता जे कोणी भेटायला येणार असतील त्यांना तिकडून पायऱ्या करू नका सोडू, इकडून आणा जर महत्वाचं असेल तरच. वर येणारे बंद करा आता, कंप्लीट बंद. वर तिकडून प्रवेश बंद. काय मित्र सांग, तिकडून प्रवेश बंद. चला सगळे बंद करा. अतिशय महत्वाचं असेल तर इकडून घेऊन ये माझ्या साईडने.
समाज बांधवांना विनंती आहे की पावसाचं वातावरण आहे, दादांची तब्येत अतिशय वीक आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपण जर भेटला तर व्हायरल होण्याची शक्यता आहे.
इथं थांबा ना कोणतरी, इथं किती गर्दी केली इथं.
कृपया आपण लांबूनच दादांना भेटावं.
हॅलो हॅलो, ए दादा खाली उतर. ए तू समोरचा मीडियाच्या मागचा खाली उतर, खाली उतर, पलीकडं खाली उतर, उतर खाली.
पाठीमागचे चला, ये चला. वरचे कमी करा, वरचे वरचे व्हा ना खाली, करा खाली वरचे सगळे, सगळे खाली घ्या. चला, thank you. इथून दाखवा, हात वर करा, हात वर करा, वर नाही. चला चला चला, खाली करा बरे, जागा खाली करा. बंद बंद, बॅरिकेड लावून बंद करा. वरून कोणी येऊ नका इकडून, तिकडून प्रवेश बंद करा. कोण यायचं म्हणतं वर? इकडे दाखवा, कोण यायचं म्हणताय वर? तिकडून बंद सांगितलं आता, बंद म्हणजे बंद. इकडून या, इकडून या, इकडून.
चला, बाजूला सारखं, बाजूला सारखं. वर कोणाला येऊ देऊ नका. ठीक आहे, ठीक आहे, भेटू द्या. वर नका येऊ कोणाला. इथं साखळी करा स्वयंसेवक. इकडे घुसायला लागले सगळे लोक. इथं साखळी करा. कोण कोण आहे स्वयंसेवक? हातवर करा एकदा. स्वयंसेवक कोण कोण आहे? लावा इथं साखळी अशी. इकडे घुसायला लागले ते. इकडे इकडे पुढे चला. चला चला, धन्यवाद बांधवांनो, चला.
हॅलो, आतमध्ये प्रचंड गर्दी झाली, आत येण्याचा कोणी प्रयत्न करू नका. बांधवांनो, आता तुम्ही भिजलाय, थोडीशी काळजी घ्या. आतमध्ये खूप गर्दी झाली. बॅरिकेडच्या मधून येणाऱ्या बांधवांना विनंती करतो, आतमध्ये येण्याचा प्रयत्न करू नका.
बंद करा ना ते बॅरिकेड. मग स्वयंसेवक काय करतात मला ते कळत नाही इथं.
स्वयंसेवक
ते बॅरिकेड मधून लोक यायला लागले. ते बॅरिकेड बंद करा पहिले, ते समोरचं. माझ्या हाताकडे लक्ष द्या स्वयंसेवक, तिकडे जा.
त्याच्या उजव्या बाजूचं जे बॅरिकेड आहे त्यातून लोक येत आहेत. स्वयंसेवक
अरे बंद करा यार.
इथं या, इथं मदतीला या, मला 2 मिनिट इथं या मदतीला.
थोडं थांबा, थोडं थांबा, थोडं थांबा दादा, थोडं 2 मिनिट, 2 मिनिट प्लीज, 2 मिनिट. ज्यांना कोणा निवेदन द्यायचं असेल, समर्थन द्यायचं असेल, त्यांनी या साईडने या, माझ्या साईडनं, उजव्या साईडला या. पाठीमागचे बंद करा. मागचं बॅरिकेड लावा. पगारे साहेब, तुमच्या साईडचं बॅरिकेड लावा म्हण त्यांना, लावून घ्या त्यांच्याकडून. पगारे साहेब, ते बॅरिकेड लावून घ्या म्हण त्यांना, स्वयंसेवकाला बॅरिकेड लावा म्हणा. तिकडनं काढलंय ते अक्षरशः. प्रवेशद्वाराचं, मुख्य प्रवेशचं बॅरिकेड लावून घ्या. बंद करा ते पाठीमागचं.
चला पुढे चला, चला चला चला, तिकडूनच घ्या, तिकडूनच घ्या. हा, घ्या की तिकडून, पुढून घ्या ना. चला.
चला ना बाहेर.
वर नाही, वर नाही. अरे बाबा. चला चला.